आप देख रहे हैं K1 Maharashtra, Jintur. Vasmat शहर पोलिसांच्या कार्याला सलाम दिलेले शब्द केले पूर्ण. वसमत शहरातील पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे यांनी वसमत शहरात सध्या रमजान महिना चालू असल्यामुळे वसमत शहरातील मामा चौक ते झेंडा चौक, झेंडा चौक ते पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन ते जुनी नगरपालिका ट्रॅफिकमुळे होणाऱ्या समस्यांचा समाधानपूर्वक काम व्हावे यासाठी बातमी प्रस्तुत करण्यात आली. बातमीची लगेच दखल घेऊन जागोजागी पॉईंट लावण्यात आले आहे आणि ट्रॅफिक ही क्लिअर करण्यात काम चालू आहे. यामुळे अनेक लोकांना जे समस्या होती याचा समाधान पूर्व काम झाल्यामुळे वसमत शहरातील सर्व मुस्लिम बांधवांकडून पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वसमत शहरातील पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे, वसमत शहरातील सर्व पोलीस बांधव, होमगार्ड बांधव यांचा आभार व्यक्त होतो. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी.